श्री विरभद्र महिला मंडळ संस्थापक अध्यक्ष संगिताताई शिवानंद बिराजदार यांच्या 108 दिवसाच्या आंदोलनाला अखेर मिळाले यश. विषय: अन्न सुरक्षा व मानके कायदे 2006, नियम व नियमने 2011. आपल्या तक्रारीच्या अनुषंगे घेतलेल्या कार्यवाहीबाबत. संदर्भ 1. दिनांक 13/5/2025 रोजीची आपली लेखी तक्रार. 2. दिनांक 18/6/2025 रोजीची आपली लेखी तक्रार. 3. दिनांक 8/7/2025 रोजीची आपली लेखी तक्रार. 4. दिनांक 18/8/2025 रोजीची आपली लेखी तक्रार. महोदय, आपणास कळविण्यात येते की विषयांकित प्रकरणी संदर्भीय तक्रारीच्या अनुषंगे या कार्यालयाचे दिनांक 16/5/2025, दिनांक 18/6/2025 व दिनांक 25/6/2025 रोजीच्या पत्रानुसार आपणास आपल्या तक्रारी अर्जानुसार घेतलेली कारवाई यापूर्वी आपणास ज्ञात करण्यात आलेली आहे. तसेच यापूर्वी आपणासमवेत कार्यालयात समक्ष केलेल्या चर्चेनुसार या प्रकरणी केलेली संपूर्ण कारवाईबाबतचा तपशील खालीलप्रमाणे आहे. सोलापूर शहरात एकूण 5 फ्रूट बियरचे उत्पादक असून त्यांचे उत्पादन केंद्राची तपासणी करून फ्रूट बियरचे एकूण 6 नमुने विश्लेषणास्तव घेण्यात आलेले असून त्यापैकी एक अन्न नमुन्याचा अहवाल सुरक्षित घोषित झालेला असून सदर विश्लेषण अहवाल विरोधात उत्पादक मे यल्लम्मा ड्रिंक्स यांनी अपील केलेले असून सदर नमुना फेरतपासणीसाठी रेफरल प्रयोगशाळेकडे पाठविण्यात आलेला आहे व त्याचा अहवाल प्रलंबित आहे. तसेच उर्वरित नमुन्यांचे अहवाल देखील प्रलंबित आहेत. उत्पादकांची तपासणी व अन्न नमुने घेतल्याबाबतचा तपशील खालीलप्रमाणे आहे. तपासणी दिनांक 1. 15/5/2025, श्री व्यंकटेश बब्बूर मे यल्लम्मा ड्रिंक्स, राजेश्वरी नगर, सोलापूर. 2. 13/6/2025, श्री राजेश हंचाटे मे श्री स्टार ड्रिंक्स, आकाशवाणी केंद्राजवळ, MIDC road, Solapur. 3. Suresh Raju Kokonda मे ओम साई ड्रिंक्स, प्लॉट नंबर 49, म्हेत्रेनगर, सोलापूर. 4. 24/7/2025, श्री श्याम कल्पवृक्ष मे ओरिजिनल ड्रिंक्स, प्लॉट नंबर 13 व 14, 69, म्हेत्रेनगर, सोलापूर.
5. 30/7/2025 श्री लाडलेसाब करवाल मे युनिक ड्रिंक्स, प्लॉट नंबर 140, सर्वोदय नगर, विडी घरकुल, सोलापूर. तसेच उपरोक्त उत्पादकांच्या तपासणीवेळी आढळून आलेल्या त्रुटीच्या अनुषंगे त्यांना सुधारणा नोटीस पाठविण्यात आलेली होती. तथापि सदर उत्पादक पेढीकडून कोणताही खुलासा उत्तर या कार्यालयास प्राप्त झालेला नाही. त्यानंतर सदर उत्पादक पेढीची फेरतपासणी करण्यात आलेली होती. सदर फेरतपासणीच्या वेळी त्रुटीचा पूर्तता आढळून न आल्याने उपरोक्त सर्व उत्पादक पेढीचा परवाना निलंबित करण्यात आलेला असून सदर दिवशी संबंधितांशी व्यवसाय बंद ठेवण्याबाबत आदेशही करण्यात आलेले आहे. परवाना निलंबनाबाबतचा तपशील खालीलप्रमाणे आहे. 1. श्री व्यंकटेश बब्बूर मे यल्लम्मा ड्रिंक्स, राजेश्वरी नगर, सोलापूर, 23/9/2025 व 24/9/2025. 2. श्री राजेश हंचाटे मे श्री स्टार ड्रिंक्स, आकाशवाणी केंद्राजवळ, MIDC road, Solapur, 25/9/2025 व 26/9/2025. 3. श्री सुरेश राजीव कोकांडा मे ओमसाई ड्रिंक्स, प्लॉट नंबर 49, म्हेत्रेनगर, सोलापूर, 19/9/2025 व 20/9/2025. 4. श्री श्याम कल्पवृक्ष मे ओरिजिनल ड्रिंक्स, प्लॉट नंबर 13 व 14, 69, म्हेत्रेनगर, सोलापूर, 19/9/2025 व 20/9/2025. 5. श्री लालडेसाब करवाल मे युनिक ड्रिंक्स, प्लॉट नंबर 140, सर्वोदय नगर, विडी घरकुल, सोलापूर, 22/9/2025 व 23/9/2025.